हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि एका ताईंची माझ्या कालच्या व्हिडिओला कमेंट होती की ॲफिलिएटेड कसं जॉईन केलंस तू, कुठून घेतलं वगैरे काय, तर त्याच्याबद्दल सांग. तर त्या ताईंसाठी हा व्हिडिओ करते मी आजचा की मीशोतर्फत आपण ॲफिलि ॲफिलिएटेड मार्फत मीशोचे प्रोडक्ट आपण जाहिरात, मीशोच्या प्रोडक्टची जाहिरात करून आपण ऑनलाईन इन्कम कमवू शकतो. तर तो कसा कमवायचा, ते ॲफिलिएटेड तो कसा इन्कम कमवायचा वगैरे, किंवा त्याची काय प्रोसेस आहे ॲफिलिएटची, हे मी लास्ट व्हिडिओमध्ये सगळं व्यवस्थित सांगितलं आहे डिटेल्समध्ये. आणि त्याच्यावरती एक का दोन व्हिडिओ आहेत माझे. आणि आता ते ॲफिलिएटेड तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ॲफिलिएटेड तुम्हाला ॲप ते कसं चालू कराल किंवा तुम्ही ते जॉईन कसं कराल मीशोला ॲफिलिएटेड, कुठून करायचं, कसं त्यांची लिंक वगैरे, ह्या सगळ्यावरती डिटेल्स व्हिडिओ करते मी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळेल आणि प्रत्येक स्टेपला मी व्यवस्थित समजून सांगेन. नाही समजलं तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा बघून ते करून घेऊ शकता. पण तुम्हाला हे केलं तर खरंच सगळ्यांना फायदा आहे. मी सुद्धा करते, मला सुद्धा अर्न होतं आहे. पण माझं आत्ता मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की माझ्या बँकेचे नाव चेंजेस आहेत, कारण मी आत्ता लग्नानंतरचे डॉक्युमेंट केलेत, त्याच्यामुळं मग माझे वेगळे नाव आहेत, नाव झालं आहे, एकाकडे माहेरचं नाव झालं, एकाकडे सासरचं नाव झालं आहे. माझ्या अकाउंटला माहेरचं नाव आहे आणि माझ्या आधार कार्डवरती सासरचं नाव आत्ता केलं आहे आणि पॅन कार्डवरती पण सासरचं नाव करून घेतलं आहे. तर तिथं अशा अट आहे, तुम्हाला पण मी सांगते अगोदरच, कारण तुम्हाला परत हा प्रॉब्लेम नको. आता माझं अर्निंग मला कधी भेटेल, जेव्हा मी माझे दोन्ही बँकेचे अकाउंट किंवा मग ह्याच नावाने मी अजून एक बँक अकाउंट मी आता ओपन करणार आहे सोमवारी, आणि मग तो अकाउंट नंबर मी तिथे जॉईन करणार आहे, तेव्हा माझं अर्निंग मला मिळेल एक महिन्यानंतर. पण आत्ता मी माझं बँकेचं अकाउंट तिथे ॲड केलेलं नाही आहे, नाही तर तुम्ही परत म्हणसाल तुमचं अर्निंग तर झिरो आहे किंवा तुमचं इथं प्रोसेस नाही झाली, असं काही नाही आहे. तर माझं थोडासा डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला मी आत्ता सांगते की जर तुमच्या पॅन कार्डचा आणि तुमच्या बँकेच्या अकाउंटचा जे नाव आहे ते नाव दोन्ही सेम पाहिजे, पॅन कार्डवरचं आणि बँकेच्या अकाउंट बुकचं, आपल्या पासबुकचं, ह्या दोन्हीवरची नावं सेम पाहिजे. त्याच्यासाठी ते आपल्या जेव्हा आपण करतो तिथे त्यांनी पहिलंच अट सांगितलेली असते की दोन्ही नावं सेम पाहिजे, तर ती माझे डिफरंट आहे सध्या. तर तुमचा जर एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. आणि आपले बँकेचं अकाउंट असावं, तर एक बँकेचं अकाउंट तर कोणाचं पण असतं आणि हे काहीही फ्रॉड वगैरे काहीही नाही आहे. त्यांना जर आपण आपला बँकेचा account number, I F S C code share केला तर काय प्रॉब्लेम येईल असं काहीही नाही आहे. कारण आपण जर त्यांना आपल्या बँकेचा नंबर वगैरे दिला नाही, अकाउंट नंबर, तर ते आपल्या आपलं जे अर्निंग आहे ते कुठे देणार, ते आपल्याला कसं सेंड करतील आपल्याला. त्यामुळं मग घाबरू नका अजिबात. तुमचा तुम्ही अकाउंट नंबर आणि I F S C code मागितलं तर तुम्ही शेअर करू शकता बिनधास्तपणे. हा एवढी प्रोसेस तर आपण जेव्हा मीशोवरून प्रोडक्ट ऑर्डर करायची प्रोसेस करतो तेव्हा तर हे टाकतोच आपण, त्याशिवाय आपण रिटर्न केलेले पार्सल कॅन्सल, रिटर्न केलेले पार्सलचा रिफंड आपल्या अकाउंटमध्ये येत नाही. तर तेवढं सर्व ताईंना माहीतच आहे, पण एक माझी जबाबदारी म्हणून मी सांगते, ज्या ताईंना माहीत नसेल त्यांना पण ह्याचा फायदा होईल म्हणून सांगते मी. तर ॲफिलिएटेड कसं ओपन करायचं आणि त्याच्यातून मीशोमध्ये कोणती लिंक वगैरे घ्यायची, काय कसं जॉईन कराल तुम्ही, कुठे तुम्ही तुमचे प्रो हे टाकाल, प्रोडक्ट टाकाल वगैरे, ते मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला.
तर बघा, ही मोबाईलची स्क्रीन आहे आणि ह्याच्यावरती हे जे पिंक कलरचं इन्स्टा आहे तेच तुम्हाला ओपन करायचं आहे आणि इथे सर्च करा. ह्याच्यामध्ये मीशोची जी मीशो क्रिएटर तुम्ही इथं टाईप करा. मीशो क्रिएटर टाईप केल्यानंतर मीशोचे हे ते दोन तीन ॲप आहेत, त्यातलं कोणतं ॲप आहे ते उघडून बघायचं दोन तीन. आणि जिथं मीशो डॉट ऑनलाईन लिंक हे बघा, हे Meesho dot one link dot me ही जी लिंक असेल त्या लिंकवरतीच क्लिक करा, दुसऱ्या कुठल्या लिंक ओपन करू नका. आणि खाली जॉईन मीशो क्रिएटर क्लब हे तुम्ही ह्याच्यावर क्लिक करा आणि कंटिन्यू म्हणा. आता इथे कंटिन्यू म्हणून तुम्ही डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये ला मोबाईलमध्ये असलेल्या मीशो ॲपमध्ये जाणार. तर तुमचं ऑलरेडी तुमच्याकडे नसेल तर मीशोचं ॲप एक ओपन करून घ्या तुम्ही अगोदरच, जॉईन करा ते. आणि इथे वरती बघा कनेक्टेड इंस्टाग्राम आहे, तुमचं इन्स्टाचं एक अकाउंट पाहिजे त्यासाठी सांगितलं मी कालच. आणि इथं मीशो क्रिएटर क्लब त्याच्यामध्ये नेक्स्ट ते तुम्ही ओपन करा. इथे जरा मी स्क्रीन स्लो केली आहे कारण इथून पुढची प्रोसेस जरा किचकट आहे आणि ती तुम्हाला समजावी लगेच म्हणून. आणि इथे बघा माझं वरती दिसते तुम्हाला माझं तो मेघा तोरणे पहिलं नाव माझं आणि इथं खाली मेघा कांबळे माझं इन्स्टाचं अकाउंट इथे मी जॉईन केलेलं आहे म्हणून माझं असं दिसतंय जॉईन झाल्यानंतर. आणि खाली बघा add your bank account details आणि माझ्या इथं हे दाखवले त्यांनी रेड, कारण की मी अजून तिथं डिटेल्स भरलेले नाही आहेत अकाउंटच्या. आणि खाली बघा इथं आहे send product to D M आणि क्रि क्रिएट ॲफिलिएटेड लिंक. तर डी एम जर आपण केलं प्रोडक्टचं तर इथे बघा आप म्हणजे आपण जे ऑर्डर केलं आहे किंवा जो व्हिडिओ आहे तर त्या त्या व्हिडिओ तिथं घ्यायचा आपण आणि तिथे तो अपलोड करायचा. आणि इथं क्रिएटेड ॲफिलिएटेड लिंक, तर इथं आपल्याला कशा तर मार्फत तुम्ही करताय, इन्स्टाला करताय, यूट्यूबला करताय का फेसबुकला करताय. इन्स्टाला करत असला तर इन्स्टा म्हणायचं आणि select from your Meesho order ह्या तिन्हीपैकी एक ऑप्शन क्लिक करायचा. आता मी मीशो ऑर्डर सिलेक्ट करायची इथं जाऊन इन्स्टाला आणि हीच प्रोसेस परत यूट्यूबला जायचं करायची, असं करायचं. तर ह्या मी ऑर्डर केलेल्या आहेत, ह्या सगळ्या ऑर्डर मी दोन क्लिक करते ह्याच्यातल्या आणि इकडे सेंड फ्रॉम मीशो ऑर्डर. आता मी एक सिलेक्ट केली, इथं वन आली, ही लिंक इथं आली. तर बघा अशी प्रोसेस आहे त्याची. आणि खाली डिटेल्स आहे तुमच्या परफॉर्मन्स आहे, पेमेंट आहे, तुमचा ऑटो डी एम आहे. हे बघा माझं सध्या अर्निंग वगैरे सगळं इथं झिरो झिरो आहे कारण की माझ्या बँकचे डिटेल्स मी अजून अपलोड केलेल्या नाही आहेत. तुम्ही काय ऑर्डर केलं आहे, किती तारखेला ऑर्डर केलं आहे, त्याची जाहिरातीचा व्हिडिओ वगैरे, हे बघा ही व्हिडिओ वगैरे आपण केलेला असतो ते सगळं इथं ॲड होतं. आपण ते इथं सगळं टाकायचं. आपला एक क्यू आर कोडसुद्धा बनतो, तो क्यू आर कोड दिल्यानंतर डायरेक्ट त्यांना कस्टमरला लिंक जाते पुढच्या. आणि हे सगळं काम मीशो करतं, आपल्याला काही करावं लागत नाही. कस्टमरने आपल्याला कमेंट केली की लिंक पाठवा असं त्यांचा जर मेसेज आला आपल्या व्हिडिओखाली तर लगेच मीशोकडून त्यांना आपोआप लिंक जाते, आपण त्यात काही करायची गरज लागत नाही.
तर असं हे पेज आहे बघा. बॅकला येऊन मी तुम्हाला परत एकदा व्यवस्थित सांगितलं. तर अशी प्रोसेस होती ॲफिलिएटेड जॉईन करण्याची. तर ज्यांना खरंच करायचं आहे किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे या गोष्टीमध्ये तर ते करा. थोडीशी किचकट आहेत आधी समजायला, कारण मी आठ दिवस ते बघून बघून व्हिडिओ बघून बघून हे सगळं केलेलं आहे. मी पण काय लगेच कोणाचं ऐकलं आहे, मोबाईल हात घेतला आहे, जॉईन केलं आणि काम करते असं नाही. मी सुद्धा त्याच्यामध्ये आठ दहा दिवस ते खटापटी केल्या आणि मग मी ते सगळं जॉईन केले. तर तुम्हाला थोडक्यात मला तर काही माहिती पण नव्हतं. मी बरेच व्हिडिओ त्याच्यामार्फत बघितले, पण मला कुठे व्हिडिओ पण नाही भेटला, म्हणून मी स्क्रीन रेकॉर्ड करून ठेवले आणि त्याच्यावरती हा व्हिडिओ केला आहे. तर ज्यांना करायचं त्यांनी नक्कीच करा. आणि ज्यांचे पाचशेच्या वर सबस्क्रायबर आहेत आणि दोन हजारच्या वर इन्स्टाला फॉलोअर्स आहेत त्यांनी विशलिंक नक्कीच विशलिंकमार्फत काम करा, कारण की विशलिंक समजायला पण सोपं आहे आणि विशलिंकच्या ऑर्डर पण खूप येतात. त्यामुळे विशलिंक नक्की जॉईन करा तुम्ही, नक्की म्हणजे नक्की जॉईन करा. आता मी करू शकत नाही कारण माझे तेवढे सबस्क्रायबर नाही आहेत, तर मी तुम्हाला विशलिंगची पण प्रोसेस सांगेन तरीसुद्धा. तर विशलिंकसुद्धा ॲड करा आणि ॲफिलिएटसुद्धा ॲड करा. विशलिंक हे प्रत्येकाला आहे, ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट वगैरे सगळ्याला विशलिंगची प्रोसेस तुम्ही करू शकता. आणि ह्याला मीशोला मीशो ॲफिलिएटेड फक्त मीशोतर्फे आहे सध्या, कारण की मीशोने ते स्वतःचं क्रिएट केलेलं आहे ॲप. आणि ज्या मीशोवर जेव्हा आपण खरेदी करायला जातो तेव्हा त्या प्रोडक्टच्या खालीच पिंक कलरमध्ये लिहिलेलं असतं आणि त्याला पिंकची बॉर्डर असते बघा, ॲफिलिएटेड असं लिहिलं असतं. तेच प्रोडक्ट ऑर्डर करायचं, त्याची जाहिरात करायची आणि ते रिटर्न करायचं. ॲफिलिएटेड ज्याच्या खाली लिहिलेलं नसतं त्या प्रोडक्टला पाच टक्के डिस्काउंट फक्त आपलं कमिशन फक्त आपल्याला भेटतं. ज्याच्या ज्या प्रोडक्टच्या खाली ॲफिलिएटेड लिहिलेलं असतं त्या प्रोडक्टला आपल्याला दहा टक्के कमिशन मिळतं किंवा पंधरा टक्के कमिशन मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही ते बघून प्रोडक्ट ऑर्डर करा. आणि आत्ता सध्या सणासुदीचे खूप दिवस आले आहेत, गणपती आला आहे, त्यामुळे गणपतीचं ऑल डेकोरेशनचं सामान आहे मिशोवरती. सणासुदीचे आता उपवासाचे दिवस येतील, नवरात्र येईल, दिवाळी येईल, दसरा येईल, लेडीजला मेकअपचं सामान आणि साड्या आणि ड्रेस, आता हा चान्स खूप आहे घेण्याचा. त्याच्यामुळं तुम्ही जेवढी जाहिरात कराल ना तेवढे तुम्हाला मॅसेज किंवा तुम्हाला लिंकसाठी मॅसेज येणार आहेत की लिंक पाठवा, लिंक पाठवा. रेडीमेड साड्या वगैरे, छान छान कुर्ती, छान छान साड्या. तुम्ही आत्ताच्या बायकांचं आपल्याला तर माहिती आहे बायकांना काय आवडतं सध्या, ड्रेस आणि साडीत खूप इंटरेस्ट असतो लेडीजचा. त्यामुळं आप लोकांना काय बघायला आवडतं हे आपण बघायचं आणि ते ऑर्डर करायचं, त्याच्यावर जाहिरात करायची, रिटर्न करून टाकायचं, आपल्या अकाउंटला आपले पैसे मिळणार आहेत. तर नक्की करा, ट्राय करून बघा. माझ्यामुळे एका जरी ताईने जर हे केलं आणि एका जरी ताईला महिन्याला नऊ दहा हजार रुपये माझ्यामुळे मिळत असतील तर खरंच खूप छान वाटेल मला. तर हा व्हिडिओ भरपूर म्हणजे व्यवस्थित बघा तुम्ही आणि त्याच्यातर्फे तुम्ही ॲड करा. आणि अजून कोणाला करायचं असेल, ज्यांना खरंच गरज आहे घरात बसून, त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना पण हे कळू देत काय आहे ते आणि त्यांनी पण पुढे येऊ देत. कारण की बरेच लोक सगळं करा म्हणजे घरात बसून इन्कम मिळवत आहेत, पण आपल्याला खरंच सगळ्याच गोष्टी खूप उशिरा उशिरा समजायला लागलेत. हे ह्या ॲफिलिएटेड वगैरे रक्षा की रसोई त्या ताई किती वर्ष झालं त्या करतायत हे सगळं, म्हणजे जाहिरात करत प्रोडक्टची. मी पण त्यांच्या सुरुवातीला व्हिडिओ बघायचे तेव्हा मला असं वाटायचं की ह्या टाईमपास म्हणून असं जाहिरात दाखवतात वाटतं, पण त्याच्यापासून त्यांना इन्कम मिळतो हे मला आत्ता कळलं जेव्हा मी मीशो ॲड केलं. सगळ्यात मीशोच्या टॉपच्या त्या ताई आहेत ॲड करणाऱ्या आणि मीशोकडून कमिशन त्यांना सगळ्यात जास्त मिळतं. त्या रक्षा की रसोई बघा, त्यांचे व्हिडिओ येतात, फेसबुकला येतात, यूट्यूबला येतात, इन्स्टाला पण येतात. तर चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत एकदा अजून नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.